निवडणूक आयोगाचा सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या भेटीस नकार देण्यात आलेला आहे. फक्त दोनच प्रतिनिधींना भेटण्याची परवानगी मिळालेली आहे. दोन नव्हे तर सर्वच पक्षांच्या प्रतिनिधींना भेटा असं कालच शिष्टमंडळानं भेटीसाठी मेल केला होता असं सुद्धा समोर येत आहे. निवडणूक आयोगानं आता सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या भेटीसाठी नकार दिलेला आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, एकीकडे निवडणुका घोषित होण्याची शक्यता आहे, तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे, दुसरीकडे हे शिष्टमंडळ निवडणूक आयोगाची भेट घेत आहे, मात्र सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या भेटीला नकार दिलाय. दोनच प्रतिनिधींना भेटण्याची परवानगी आहे. मात्र आता असं कळतंय की कालच शिष्टमंडळानं भेटीसाठी मेल केला होता.
बिलकुल, आपली एनडीटीव्हीची टीम इथंच निवडणूक आयोगाच्या कार्यालयाच्या बाहेरच उभी आहे आणि आतमध्ये निवडणूक आयोगामध्ये हे शिष्टमंडळ घेतलेलं आहे की जे राज्यातील विरोधी पक्षांचं शिष्टमंडळ आहे. यामध्ये महत्त्वाचे नेते आहेत खासदार अनिल देसाई, खासदार अरविंद सावंत, काँग्रेसकडून अतुल लोंढे पाटील आणि त्याचबरोबर बाळा नांदगावकर मनसेकडून आणि नितीन सरदेसाई, हे पाच जणांचं शिष्टमंडळ गेलेलं आहे. परंतु निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की केवळ दोघांचीच आपण चर्चा करणार असल्याचं सांगितलेलं आहे निवडणूक आयोगानं आणि त्यामुळेच आता या कार्यालयामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे. कारण या सर्व शिष्टमंडळाचं म्हणणं आहे की सर्वांशीच चर्चा करावी निवडणूक आयोगानं. आम्ही कालच मेल करून पाठवला मेल पाठवला होता निवडणूक आयोगाला की हे हे शिष्टमंडळ भेटायला येणार आहे आणि यांच्याशी चर्चा करावी, तर ऐनवेळी शिष्टमंडळ असं कसं नाकारू शकतं असा दावा जो आहे तो या शिष्टमंडळाकडून केला जातोय. आणि त्यामुळेच अनिल देसाई असतील, बाळा नांदगावकर असतील, यांचं सर्वांचं म्हणणं आहे की सर्व शिष्टमंडळाशी चर्चा करावी आणि जोपर्यंत सर्व शिष्टमंडळासोबत चर्चा केली जात नाही तोपर्यंत आपण या कार्यालयामध्ये वेटिंग रूममध्येच ठिय्या मांडणार आहोत आणि तोपर्यंत हे कार्यालय सोडणार नाही असा सुद्धा दावा जो आहे तो शिष्टमंडळाकडून केला गेला आहे. त्यामुळे आता पाहावं लागणार आहे की आयोग जो आहे तो कसा प्रतिसाद देतोय, ते ऐकतंय का, कारण आता साधारणतः दीड तास होत आलेले आहेत तरी सुद्धा बैठक सुरू झालेली नाहीये, चर्चा कोणतीही सुरू झालेली नाही. आयोगाचं म्हणणं आहे केवळ दोघांशीच आम्ही चर्चा करणार, परंतु शिष्टमंडळाचं म्हणणं आहे की आम्ही पाच जणांचं पत्र आम्ही दिलं होतं, जर कालच जर आम्ही ईमेलच्या द्वारे पत्र दिलं होतं तर मग आयोगानं कालच का नकार दिला नाही? परंतु मुद्दा असा आहे की काल आयोगानं होकार सुद्धा दिला नव्हता, त्याच्यामुळं आता आयोगाचे सुद्धा बाजू जी आहे ते म्हणणं आहे की काल तुम्ही जरी मेल पाठवला असला तरी निवडणूक आयोग केवळ दोघांनाच परवानगी देणार आहे, निवडणूक आयोगानं होकार सुद्धा दिला नव्हता. आणि जे महाराष्ट्रामध्ये मतचोरीच्या संदर्भामध्ये राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे, महाविकास आघाडीच्या तर्फे जे मुद्दे मांडलेले आहेत तेच मुद्दे इथे मांडले जाणार आहेत, म्हणजे की दुबार मतदार असतील, त्याचबरोबर <clears throat> काहींची नावं जे डिलीट करण्यात आलेली आहेत, काहींची नावं ऍडिशन करण्यात आलेली आहेत आणि या सगळ्याच मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी हे शिष्टमंडळ आलेलं आहे. परंतु अजून सुद्धा परवानगी दिली गेली नाही या शिष्टमंडळाला भेटण्याची, केवळ दोघांनाच परवानगी आहे असं आयोगाने सांगितलेलं आहे आणि त्यामुळेच शिष्टमंडळ सुद्धा अडून बसलेलं आहे, ठिय्या मांडलेला आहे या निवडणूक आयोगामध्ये की इथून हलणार नाही जोपर्यंत सर्वांशी चर्चा करत नाही. त्यामुळे आता चेंडू जो आहे तो आयोगाच्या कोर्टामध्ये आहे, आयोग काय करतोय ते बघावं लागणार आहे.
निश्चितच रामराजे, याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.